जसं अन्न तसं मन. एका साधूला राजाने जेवणासाठी आमंत्रित केले. त्या साधू संताचा खूप छान आदर सत्कार केला. खूप पक्वान्न भोजनाची व्यवस्था केली. राजाने त्या साधू संताला पूर्ण संतुष्ट करण्याचा प्रयत्न केला. भोजनानंतर त्या साधू संत महात्म्याला विश्रांती करण्यासाठी राजाने विनंती केली. विश्रांतीसाठी ते साधुसंत बिछाण्यावर पहुडले. ते साधुसंत महात्मा विश्रांती करीत असता त्यांची नजर एका सोन्याच्या हारावर गेली, जो एका खुंटीला लटकवलेला होता. तो सोन्याचा हार घेण्याची त्या साधूची इच्छा झाली. तो हार घेऊन ते साधुसंत तेथून निघून आपल्या आश्रमात आले. आपल्या आश्रमात विश्रांती केली व विश्रांतीनंतर लगेच साधू महात्मांना लक्षात आले की आपण राजाच्या महालातून सोन्याचा हार चोरला. ते साधू संत महात्मा पुन्हा लगेच राजाकडे जाण्यासाठी निघाले व राजाकडे जाऊन राजाला सांगितले की मी तुमच्या महालातून सोन्याचा हार चोरी करून घेऊन गेलो होतो. राजा म्हणाला, काही हरकत नाही, तुम्ही तर परत घेऊन आला आहात. त्यावर ते साधू संत महात्मा म्हणाले, मी चोरी कशी करू शकतो? काहीतरी गडबड आहे. साधू महात्म्याने राजाला सांगितले की मला जेवण दिले होते, त्यामध्ये काहीतरी चोरीचे होतं का? राजा म्हणाला, नाही, ते तर इथेच बनवले होते सारे. साधू म्हणाले, तरी चौकशी कराच की कुठून कुठून सामान आले होते. चौकशी केल्यावर कळलं राजाला की एक चोरांची टोळी कुठल्या तरी शेतकरी लोकांना लुबाडून तांदूळाच्या गाड्या घेऊन जात होते. राजाच्या सैनिकांनी त्या पकडल्या होत्या. तो तांदूळ आपल्या राज्यात ठेवून घेतला.
त्या साधुसंत महात्म्याने समजावून सांगितले की चोरीचा तांदूळ माझ्या पोटात गेला होता, म्हणून माझे मन चोरी करून सोन्याचा हार घेऊन गेलो होतो मी. ते पोटातील अन्न पचन झाल्यानंतर माझं मन पुन्हा शुद्ध झाले. साधू महात्मा म्हणाले, जसं अन्न तसं मन.